मुस्लिम समाजाला डायरेक्ट आम्ही सांगितलेलं आहे, नको ते उद्योग कराल तर इथून पुढे पोलीस प्रशासन नाही, आम्ही शासन लागू करू तुमच्यावर. नको त्या भानगडीत आता मुस्लिम समाजाने पडू नये. आता डायरेक्ट जे काय होईल ते डायरेक्ट.
पुण्याच्या पर्यटकांना मारहाण झाली, आपण तात्काळ ॲक्शन घेतली. कुडाळमध्ये अशा घटना परत होऊ नये यासाठी काही कठोर पावलं?
कठोर पावलं म्हणजे काल मुस्लिम समाजाला डायरेक्ट आम्ही सांगितलेलं आहे, नको ते उद्योग कराल तर इथून पुढे पोलीस प्रशासन नाही, आम्ही शासन लागू करू तुमच्यावर. नको त्या भानगडीत आता मुस्लिम समाजाने पडू नये. आता डायरेक्ट जे काय होईल ते डायरेक्ट. म्हणून शिस्तीत राहा, तुम्ही कमी आहात, हिंदू मोठ्या संख्येने आहेत, तुमचं राहणं मुश्किल होईल अशी परिस्थिती महाराष्ट्रात आमच्यावर आणण्यासाठी ती पाळी आणू देऊ नका. हे काल दाखवणं गरजेचं होतं. हिंदू एकजूट दाखवणं गरजेचं होतं. हिंदू आम्ही एक संघ आहोत हे दाखवणं गरजेचं होतं. आणि म्हणून कालचा कार्यक्रम महाआरतीचा आम्ही घेतला, जेणेकरून समोरच्यांना कळेल की हे आता तशी परिस्थिती, गप्प बसायची परिस्थिती हे आता राहणार नाहीत, हे दाखवणंही गरजेचं होतं.
स्थानिक स्वराज निवडणुकांमध्ये कोकणात आता वन वे कार्यक्रम असेल, कसं चित्र असेल?
आम्ही लोकांच्या मतांना कधी गृहीत धरत नाही. आम्हाला लोकांना रिस्पेक्ट देऊन, लोकांची कामं समजून घेऊन आम्हाला ती कामं इम्प्लिमेंट करायची. म्हणून मतंही मिळतीलच असं कोणी गृहीत धरू नये. काम करा तर मतं मिळतील. ह्या संस्कारातून आम्ही वाढलो आणि जनसेवा करत राहणं आणि त्याच्यातून लोकांना जर आवडत असेल तर ते आपल्याला मतं देतात, या भावनेतून आम्ही पुढच्या निवडणुकीला सामोरं जाणार आहोत.
विशाळगडावरील उर्वरित अतिक्रमण काढण्यासाठी निर्णय म्हणजे आदेश दिलेत, पण अद्याप कार्यवाही झालेली दिसत नाही. काय
ते आता आम्ही माहिती काढू. जर कोण जाणून बुजून करत असेल तर आम्ही जे करायचं ते आमच्या पद्धतीने करू.
अशाच नवनवीन अपडेट्ससाठी Digital Kolhapur चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आमच्या फेसबुक, इन्स्टालाही नक्की फॉलो करा.